काय काय त्रास होता आपल्याला?
खाली मणक्याच्या खाली साईडला, पाठी साईडला खाली.
आणि कधीपासून त्रास होता हा?
महिना दोन महिने झाले.
एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
कसं वाटतंय सांगा.
एक नंबर.
एक नंबर वाटतंय. काय काय त्रास होता आपल्याला?
खाली मणक्याच्या खाली साईडला, पाठी साईडला खाली.
दुखत होता.
शोल्डर एक
एक शोल्डर दुखत होता. आणि कधीपासून त्रास होता हा?
महिना दोन महिने झाले.
दोन महिन्यापासून होता.
हम्म.
हं? आता आपण एक ट्रीटमेंट केली, एका ट्रीटमेंटमध्ये किती टक्के चांगलं वाटतंय?
पंच्याहत्तर ऐंशी टक्के.
पंच्याहत्तर ऐंशी टक्के चांगलं वाटतंय.
हो.
ओके.